या गळ्याला आपल्याला लेस अटॅच करायची आहे आणि या गळ्याचा आकार आहे स्वीटहार्ट गळा आणि आपली लेस जी आहे ती एकदम स्ट्रेट आणि ब्रॉड आहे. तर बघा, डायरेक्ट ही लेस जर आपण या गळ्याला अटॅच केली तर अशा पद्धतीने आपल्याला दोन तीन क्रीज येऊ शकतात, प्लेटा येऊ शकतात. परंतु एकही प्लेट न येऊ देता आपण ही लेस कशी अटॅच करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रेशर फूटच्या पाठीमागं बोट ठेवायचं आहे आणि मग नंतर तुम्हाला त्या लेसवरती टीप मारायची आहे. तर लेस जी आहे तर ती तुम्हाला पुढे जाऊ द्यायची नाहीये, तुम्हाला तिथंच अडवून धरायची आहे टाईट मध्ये, सुईमध्ये बोट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि पाठीमागच्या साईडला तुम्हाला असा हात ठेवून तुम्हाला अशा पद्धतीने संपूर्ण लेसला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुमची लेस जी आहे ती पूर्ण अशी गोळा होते एका ठिकाणी. तर तुम्ही या लेसला तुमच्या कुठलाही गळ्याचा आकार असू द्या, प्रत्येक शेपनुसार तुम्ही ती लेस वळवू शकता अशा पद्धतीनं. आणि आता आपल्याला ही लेस तुमच्या गळ्या आपल्या गळ्याला अटॅच करून घ्यायची आहे रेग्युलर प्रमाणे. तर तुमचा गळा गोल असू द्या, कुठलाही गळा असू द्या, जिथं जिथं तुम्हाला राऊंड शेप द्यायचा आहे तर तिथं तुम्ही अशा पद्धतीने टीप टीप मारून तुम्ही लेस जी आहे तर ती तुमच्या आकारानुसार वळवू शकता. तर जिथं पॉइंट आहे तर तिथं तुम्हाला अशा पद्धतीने घडी करून टीप मारायची आहे, म्हणजे पॉइंट पण तुमचा व्यवस्थित दिसून येईल. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती इस्त्री करायची आहे. तर बघा, स्टोन वाली जर लेस असेल तुमची तर तुम्हाला या ठिकाणी त्याच्यावरती कॉटनचा कपडा ठेवून इस्त्री करायची आहे आणि दुसऱ्या साईडनं पण तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर लेस तुम्ही अटॅच केली तर तुमच्या लेसमध्ये एकही क्रीज येणार नाही. दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे.